गणपती बाप्पा मोरया. घरामध्ये जाताच गणपती बाप्पाचं दर्शन झालं.
हा आहे जिओचा टावर, इथे समोरच आहे जिओचा टॉवर. बघा किती उंच आहे. हे आहे ना, हे हे पोस्ट ऑफिस आहे, गोलवशी पोस्ट ऑफिस. गणपतीचा हा कारखाना आहे, इथून आम्ही गणपती नेतो. हा आमचा गाव आहे गोलवशी. इथले रस्ते बघा तुम्ही बघू शकता. हा म्हणजे आतमधले पायवाटेचा रस्ता आहे. पुढून रिक्षा पण येते, चौकात नाही. आपली स्कूटी आहे त्याच्यामुळे थोडा सांभाळावं लागेल. बाबा त्याला थांबायचं सांग रिक्षावाल्याला. नमस्कार मित्रांनो, तर आता आम्ही चाललो आहोत अ, अ, मित्राच्या घरी, जे खावडीत घर आहे त्याचं. तर अ, संदेशाच्या इकडे चाललोय. आता दाखवतो तुम्हाला ते घरी गेल्यावर त्याचं घर. आता आम्ही आहोत गोलवशी वीरवाडीमध्ये. हे माले यांचं घर आहे. आणि पुढे आता इथे इथून थोडा पाच मिनिटं चालल्यानंतर वीरवाडी स्टॉप लागेल.
आमचा फाय जी टॉवर, आपल्याला फोर जी रेंज येते.
हा आहे जिओचा टावर, इथे समोरच आहे जिओचा टॉवर. बघा किती उंच आहे.
फाय जी टॉवर आहे पण फोर जी रेंज.
हा टॉवर पहिला नव्हता, आताच बांधलेला आहे सध्या तरी. आणि पहिला इकडे काही रेंज वगैरे नव्हती. हा टॉवर वगैरे बांधला तेव्हा आता कुठे मोबाईल चालू झालेत, तर मोबाईलला रेंज यायला लागले. आता हा वीरवाडी स्टॉप आहे. हा वीरवाडीचा स्टॉप आहे, वीरवाडी स्टॉप. इथे भालेकरांचं घर आहे, पोस्ट ऑफिस. हा इथे इथे समोर हे आहे ना, हे हे पोस्ट ऑफिस आहे, गोलवशी पोस्ट ऑफिस. इथे समोर इथे समोर दुकान आहे, विकासाचं दुकान. हे समोर तुम्हाला दिसतंय ना, ते विकासाचं दुकान आहे, सा सारंगे. तर हा हा आमचा गाव आहे गोलवशी, सुंदर असा. आणि इथे इथून आम्ही गणपती आणतो. इथं सुतारघर आहे, अं, पांचाल, हे पांचालांचं घर आहे, सुतारघर. इथे गणपतीचा हा कारखाना आहे, इथून आम्ही गणपती नेतो. आणि ह्या साईडला आहे ना हा रोड गेला तिकडे, तो इंडवटी. आणि आता इथं आमचं ह्या एवढं वरती यायला लागतं गोलवशी स्टॉपला. इथे गोलवशी स्टॉप, गोलवशी आंबा बोलतो आम्ही तिथे. आणि खाली गावात आल्यावर पहिली खांबडवाडी, नंतर वीरवाडी, गुरवाडी, खाली मग गेला का धामणवाडी, तेलवाडी, अशा वाड्या आहेत.
तर आता हा गोलवशी आंब्याचा चढाव आहे आणि इथंच गोलवशी आंबा आहे. इथे पहिला आंबा होता मोठा, त्याच्यामुळे नाव गोलवशी आंबा पडलं. लांजा इथून बारा किलोमीटर आहे लांब. हा गोलवशी आंब्याची शेड आहे आणि तिकडं लिहिलेलं आहे गोलवशी.
आहे. इथे बसून तिकीट लागते.
आणि इथे आहे ना पुढे आमरसकरांचं दुकान आहे, म्हणजे तिथे सर्व चायनीज वगैरे भेटतं, वडापाव वगैरे, चिकन वगैरे. मी इथूनच सकाळी चिकन आणले साडेनऊला. अक्षय असतो इथं, माझ्या मित्रच आहे तिथे अक्षय. दोन आंबा बोलतात इथे, कारण दोन आंबे साईडला आहेत. दोन आंब्याच्या मधून म्हणजे डायरेक्ट खावडी ते डायरेक्ट गोलवशी, म्हणजे कट होता, जो शॉर्टकट बोलतात ना तो इथे आहे. बघा हे समोर दोन आंबे आहेत ना, इथून एक वाट आहे शॉर्टकट. मला वाटत नाही आता पण जातं काय, पण तरी हाय वाट. हे बघा इथून दोन आंब्याच्या इथून शॉर्टकट गोलवशी गावात जायला वाट आहे. आमच्या आमचा जो स्कूल आहे ना तो पण इथेच होता, अं, आपला खावडीमध्ये. आणि आम्ही चालत यायचो स्कूलला, अर्धा तास लागायचा ना, अर्धा तास अर्धा पाऊण तास लागायचा.
एक तास लागायचा,
दहाची दहाची आमची शाळा असायची, तर आम्ही नऊ वाजता निघायचो आणि चालत यायचो.
एक तास लागायचा.
हा एक तास लागायचा स्कूलमध्ये यायला, नऊ वाजता निघायचो. दहावी पर्यंतच आहे इथे खावडी, एक ते सातवी पर्यंत आमच्या गावामध्ये आहे ते, एक ते आठवी आता झाले आहे. आणि इथं आठवी नववी दहावी इथे पण आहे खावडीमध्ये. आणि मग लांजामध्ये कॉलेज अकरावी बारावी, आणि नंतर ते अकरावी बारावी आहे ते ज्युनियर, आणि दुसरं आहे अजून एक कॉलेज तेरावी चौदावी पंधरावी ते सिनियर कॉलेज लांजा. किती मस्त एकदम पावसाळ्यामध्ये कसं हिरवगार असतं, त्याच्यामध्ये एकदम भारी वाटतंय. असं कोकणात एकदम शांत शांत असतं. मोबाईल तरी चालतंय नेटवर्क मध्ये. हा
हो,
कोण?
रत्नाकांत पप्पा
हा दिसलं नाही रे मला. हा हे आता खावडी पिलकेवाडीमध्ये चाललोय. ह्या रस्ता आहे ना तो खावडी पिलकेवाडी, आणि बाहेरून रस्ता आहे गेला, हा आतमधून खावडीमधून जातो तो पिलकेवाडी वगैरे जोशीवाडी गुरवाडी असं इकडून आतमधून. आणि बाहेरून पण एक आहे, हा आतमध्ये गावामध्ये जायचा रोड आहे, आणि बाहेरून जायचा रोड तो त्या साईडला डायरेक्ट. जर आपल्याला इकडे आतमध्ये काम नसेल, जर लांजाला जायचं असेल तर बाहेरूनच जावं लागतं.
समजून जाणार आहे, वाट बघतोय.
इथपासून आहे ना पिलकेवाडी सुरू झाली, म्हणजे हे आहे ना पिलकेवाडी आहे, हे पिलकेवाडी पाण्याची टाकी आहे इथे, आणि हे वरती जात आहे, इथे वरतीच घर आहे.
आज तो आज
हे खावडी गाव आहे. हे बघा भात वगैरे लावलेली आहेत लावणी. आता भात का आता गणपती गेल्यानंतर कापायला सुरुवात होईल.
हा इथे स्टॉप आहे ना तो जोशीवाडी आहे. मस्त पैकी इकडं कलंब वगैरे लावलेले आहेत.
रस्ता असेल ना चांगला.
जाकादेवी मंदिर, निर्मल ग्रामपंचायत खावडी बस स्टॉप. इथून पुढे जाकादेवी मंदिर आहे इकडे आतमध्ये. बघा भात वगैरे बघू शकता तुम्ही. रस्ता थोडा इकडनं
तसं आहे चांगला,
पायवाट म्हणजे असं डांबरी नाही पण हाय रस्ता हाय नॉर्मली. चिखल वगैरे झालाय पावसामुळे. पाऊस येतो जातो, ऊन आता तरी ऊन पडलाय सध्या, निघताना पाऊस पडत होता म्हणून थांबलेलो होतो आम्ही थोडा टाइम.
चांगला रस्ता आहे. बरं बाप्पा संदेश
कोणाचं? हा हा हे आता गेले मला मी माहित नाही ना.
या काय
अरे यार हे तर खावडीतले रस्ते बघा तुम्ही बघू शकता. हा म्हणजे आतमधले पायवाटेचा रस्ता आहे. पुढून रिक्षा पण येते, चौकात नाही. आपली स्कूटी आहे त्याच्यामुळे थोडं सांभाळावं लागेल. बाबा त्याला थांबायचं सांग रिक्षावाल्याला. खतरनाक खतरनाक इथं खतरनाकच आहे का रस्ता हा थोडा.
इकडे आपण पार्टी केली होती.
इथे म्हणजे आम्ही स्कूलला होतो तेव्हा, नाही झालं कॉलेज वगैरे झाल्याच्या नंतर एकदा मुंबई मुंबईला गेल्यानंतर परत एकदा आलेलो होतो.
काय मुंबईला मुंबईला गेलं आठ
लॉकडाऊनमध्ये आलेला, लॉकडाऊनमध्ये आलेलो होतो.
हा नंतर थोडा.
रात्री किती दहा बारा वाजता इथे मित्र मित्र मिळून कॉलेजची आम्ही इथे पार्टी केलेली होती या साईडला.
हा
ते दिवस आठवतात लगेच. खूप मजा असायची तेव्हा. हे हे आहे खावडी. खावडीतले हे जंगल बघा, जंगलातून वाट जाते.
आहे रे तसं चांगला.
हे समोर इथं मला वाटतं स्टॉप लास्ट आहे नाही इथं गा टेम्पो परत जीप वगैरे लावलेली आहे. सावकाश नाही बाबा. <laughs> इथे इथे लावतोय.
इथून वाट हा इकडून आहे वाटतं थोडं.
इथून पुढे जायचंय हाय ना. चल मग की इकडनं दोन वाटे, तिथून की इथून मला समजत नाही.
तूच विचारलं, कॉल कर ना.
कॉल करू त्याला मग थांब आता कॉल करतो त्या संदेशला आणि विचारतो. इथं कोणाचं बघ त्यांना माहिती असेल.
हेच वाट हेच वाट हेच वाट.
पण इथं जाते काय गाडी? मला वाटत नाही. मला वाटतं ही पाय वाट आहे.
अरे जाते गाडी.
जाते ना संदेशची गाडी दिसेल ना त्यांना गाडी नाही, पण तो तिकडे लावत असेल ना.
हे आहे संदेशचं घर, खूप सुंदर आहे आणि हा व्हाईट शर्टमध्ये आहे तो संदेश आहे. कोकणातील कौलारू आणि मातीचे घर किती छान आणि सुंदर दिसतं. गणपती बाप्पा मोरया. घरामध्ये जाताच गणपती बाप्पाचं दर्शन झालं. गणपती बाप्पाचे दर्शन घेतले, पाया पडलो. गणपती बाप्पा किती छान क्यूट गोड दिसतायत ना, मन एकदम प्रसन्न होऊन गेलं. बाप्पाला बघून सर्व दुःख एकदम विसरून जायला होतं.
आणि चेहऱ्यावर एक स्माईल येते. संदेशने डायमंड लावून बाप्पांना खूप सुंदर सजवलं आहे. मकर पण अतिशय खूप सुंदर केला आहे. संदेशच्या घरी येऊन खूप छान वाटलं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.